नाशिक रोडला तिरंगा रॅली.
कि घर कब आओगे, कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, कि तुम बिन ये घर सूना सूना है।
नाशिक रोडला सर्वपक्षीय लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते, देशप्रेमी यांच्या वतीने तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. जळोली गाव येथील महात्मा गांधी चौकातून तिरंगा रॅलीला सुरुवात करण्यात आली. रॅली दरम्यान विविध देशप्रेमी गीतांचे परिसर दुमदुमून गेला होता. तसेच रॅलीत सहभागी झालेल्या अनेकांच्या हातातील तिरंगा झेंडा देशप्रेमी गीताच्या तालावर डोलत असल्याने परिसरातील नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. सदरची तिरंगा रॅली देवळाली गाव ते बिटको पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा असं मार्गक्रम करून रॅलीचा समारोप करण्यात आला.
तिरंगा रॅली काढली गेलेली आहे, त्याबद्दल पूर्ण नागरिकांचा, सर्व माजी सैनिकांचा, सर्व पक्षांचा, नाशिक रोडच्या सर्व नागरिकांचा, सर्व धर्माच्या लोकांचा, सर्व जातीच्या लोकांचा, सर्वांचा मनापासून इथे आम्ही अभिनंदन करतो. आणि अशी एकता आणि एकात्मा आपल्या देशासाठी सर्वांनी दाखवावी आणि आपले जवानांनी जे शौर्याचं काम केलेलं आहे त्याबद्दल त्यांचा मनापासून सर्वांचा धन्यवाद. आणि या देशाला लाभलेले आपले पंतप्रधान आदरणीय मोदीजी त्यांच्या नेतृत्वाखाली भारताने जे आज हे जे आपला मोठा सिंदूर हा जो घडवून आणलेला आहे याबद्दल त्यांचाही मनापासून अभिनंदन आहे. आणि खूप त्यांना आम्ही सर्वजण सर्व ताकदीने देशाबरोबर आम्ही उभे आहोत. सर्व धर्म, जाती, पंथ सर्व विसरून आम्ही सर्व भारतीय आहोत. आज याचं दर्शन नाशिक रोडमध्ये लोकांनी घडवून आणलं, त्याबद्दल एकदा जोरात बोलायचा, भारत माता की.
त्याप्रसंगी दत्ता गायकवाड, निवृत्ती अरंगळे, सूर्यकांत लवटे, राजू लवटे, शांताराम घंटे, प्रताप मेहरोलिया, कोमल मेहरोलिया, राम पठारे, नितीन खरजूळ, कन्हैया साळवे, जगदीश पवार, ॲडव्होकेट सुनील बोराडे, योगेश गाडेकर, अशोक सातभाई, रंजना बोराडे, सुनील चव्हाण, रुपाली पठारे, राहुल बोराडे यांच्यासह आदी उपस्थित होते. AMP news, Nashik.
AMP चॅनलला सबस्क्राईब करा.